त्रास सहन करा, माझा ऐका. गरज आहे आपल्याला Marathwada आणि पश्चिम Maharashtra आरक्षणात जाऊस तर एखाद्या शिव्या दिला, त्रास दिला तरी सहन करा. लय वळवळ करतोय का एखादा? पश्चिम Maharashtra आणि Marathwadaतले मराठी आरक्षणात गेल्यावर पहिला नंबर त्याचा लावून त्याची जिरू. पण आता ते वेळ नाही. आणि एक महत्वाचं सांगतो, यांना कुत्र सुद्धा विचारित नाही म्हणून आपल्या विरोधात बोलते, त्यांच्या अंगावर जाऊ नका. घेण्या देण्याचं संरक्षण लावायसाठी तसं करते ती. संरक्षण इकडून तिकडून हिंडाव, यांना त्यांच्या जातीत सुद्धा किंमत नाही. पण आपले लोक त्यांच्या अंगावर गेल्यामुळं त्यांना ते संरक्षणासाठी करतेत, फोकसला यासाठी करतेत, मीडियात राहण्यासाठी करतेत. त्यांची काही अवकात नाही, त्यांना काही महत्व नाही, त्यांच्यात लाज पण नाही. समजून घ्या रे बाबा हो. इकडे येतेत, बोंबलतेत, मग आपण त्यांच्या मागं लागतो, त्याला लागत संरक्षण आणि त्याला कुत्रं विचारित नाही. कवा तीन चार जणच लय मजा येईन त्यांची. पण मराठी एकदा आरक्षणात जाऊ द्या आणि मग बोलून दाख म्हणा, त्याला रोडने सुद्धा नाही पळता येणार. असं करू आपण, पण दम धरा, थोडे दिवस दम धरा. कोणाला काय बोलू नका, उत्तर देऊ नका, मीडियात देऊ नका, प्रत्यक्ष देऊ नका, कोणाला त्रास पण देऊ नका. ते मुद्दाम करतायत मीडियात राहण्यासाठी आणि संरक्षण लागायसाठी. आणि तुम्ही फक्त शांततेत घ्या आणि कोणावरही विश्वास ठेवू नका. आपण गरिबांनीच आपल्या गरिबावर विश्वास ठेवायचा आणि गरिबांनीच लढाई जिंकायची.